ऐन मार्च महिन्यात माणगावकर करतायत पाणी पाणी. माणगाव नगरपंचायतीमध्ये माणगावकरांना वाली राहिला नाही का कोणी, असा एक प्रश्न सर्वसामान्य माणगावकर आज विचारत आहे. या प्रश्नाचं थेट उत्तर घेण्यासाठी आपण आता आलेलो आहोत पाणी पुरवठा टाकीच्या इथे. थेट माणगाव नगरपंचायतीचे पाणी पुरवठा सभापती कपिलजी गायकवाड आपल्यासोबत आहेत. आपण त्यांनाच हा प्रश्न विचारूया की मार्च महिन्यामध्ये अशी कोणती परिस्थिती उद्भवलेली आहे की पाण्याचा दबाव जो आहे तो पाण्याचा दबाव कमी येतोय, कमी प्रेशरने पाणी येतंय किंवा पाणी येतच नाही. या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण कपिल गायकवाड यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. कपिलजी नमस्कार.
नमस्कार.
माणगावमध्ये सध्या पाण्याची जी टंचाई चालू झालेली आहे, तर या पाण्याच्या टंचाई होण्यामागचं कारण नक्की काय आहे?
त्याचं कारण एक असं आहे की जलशुद्धीकरण केंद्राच्या इथे आपल्या इथे साधारणतः दोन जलशुद्धीकरण केंद्राचे आपले प्लांट आहेत. एक आहे अडीच एम एल डीचं, एक आहे एक एम एल डीचं. तर साधारणतः तीन का चार फेब्रुवारीला आपण एक एम एल डीचा का हा प्लांट जलशुद्धीकरण करण्याचा पूर्ण बंद केला होता. त्याचं कारण असं होतं की त्याच्या भरपूर असे लीक्स होते. त्याच्यानंतर त्याचे जे शुद्धीकरण असतं ते पूर्ण बंद पडलं होतं थोडंसं. त्याच्यामुळे आम्ही ते पूर्ण बंद करून ते नवीन, अगदी नवीन जसं आहे तसंच पुन्हा ते केलेलं आहे. जसं की आता तुम्ही बघाल की पुण्याला जो जीबीएस सिंड्रोम नावाचं हे आलं होतं, तर आपल्याला त्याची खबरदारी घ्यायची होती, शुद्ध पाणी द्यायचं होतं. त्याच्यामुळे थोडीशी आपल्याला पाण्याच्या अडचणीला सामोरं जावं लागलं.
तर आता जर पाण्याची अडचण झालेली आहे, आपण प्लांटसाठी एखाद्या काम करत आहोत, तर पाणी नक्की कधीपर्यंत सुरळीत चालू आहे?
साधारणतः आमचा प्रयत्न चालू आहे की मंगळवारपर्यंत आपण पाणी पूर्ण माणगावचं सुरळीत करावं म्हणून. तसं आधी आमचं प्लॅनिंग होतं की एक दिवस आड पाणी द्यावं, पण आम्ही काही तसं केलं नाही. थोडंसं पाच पाच दहा दहा मिनिटाचं प्रत्येक लाईनला आपण गॅप देऊन माणगावात सगळ्यांना पाणी द्यायचा प्रयत्न केलं. शंभरातनं अगदी ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोकांपर्यंत आपण पाणी पोहोचवलेलं आहे. दहा पंधरा टक्के लोकांपर्यंत पोहोचवू शकलो नाही, त्याची दिलगिरी व्यक्त करतो आपण. आणि साधारणतः मंगळवार बुधवारपर्यंत पूर्ण पुन्हा जसं पाणी पूर्वी जायचं तसंच पुन्हा पाणी त्याच प्रेशरनी येईल.
जी नवीन पाणी पुरवठा योजनाचं काम चालू आहे, तर ती कधीपर्यंत चालू आहे?
नवीन पाणी पुरवठा योजनेचं काम आपलं जोरात चालू आहे. आपण आता सध्या लाईन्स टाकत आहोत. साधारणतः पस्तीस किलोमीटरची लाईन्स आपले टाकून झालेल्या आहेत. साधारणतः ऐंशी किलोमीटरची लाईन्सचं काम आहे. त्यापैकी आपण आता चाळीस टक्केपर्यंत काम पूर्ण केलेलं आहे. काही स्थानिक अडचणी आहेत, त्याही आपण सोडवत आहोत. जसं की रस्ते खोदतोय आपण, तेही बऱ्याच प्रमाणात अडचणी आहेत. नवीन आपलं डब्ल्यू टी पी म्हणजे जलशुद्धीकरण केंद्र हे आपण खंदाडात करत आहोत. तिथे जॅकवेल नवीन येणार आहे. माणगावकरांना आपण चोवीस तास पाणी कसं देता येईल याचा आपला लक्ष तेच आहे. आणि येत्या नऊ ते दहा महिन्यात आपण हे पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि येत्या वर्षभरात आमची मुदत संपेपर्यंत माणगावकरांना आपण चोवीस तास पाणी देऊ अशी व्यवस्था आपण करणार आहोत. म्हणजे कुणाला साठा करायची गरज नाही. माणगाव कंप्लीट तुमचं मोटर्स मुक्त होईल याची मी ग्वाही देतो.
तर आपल्या बरोबर होते Mangaon नगरपंचायतीचे पाणी पुरवठा सभापती कपिलजी गायकवाड. ते सांगत आहेत की वॉटर फिल्ट्रेशन प्लांटच्या इथे सध्या काम चालू आहे. दोन ते तीन दिवसामध्ये पाणी पुरवठा जो आहे तो माणगावचा सुरळीत होईल. त्यानंतर मग ज्या पद्धतीने आधी तुम्हाला पाणी पुरवठा होत होता त्या पद्धतीने पाणी पुरवठा होईल. वॉटर फिल्ट्रेशन प्लांटच्या इथे टेक्निकल काम करणाऱ्या टीमचे लीडर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की काय काय काम चालू आहे वॉटर फिल्ट्रेशन प्लांटच्या इथे. तर नमस्कार, वॉटर फिल्ट्रेशन प्लांटचं जे काम चालू आहे ते कधीपासून चालू आहे?
गेल्या एक महिन्यापासून रिपेरीचे काम चालू आहे.
आता सध्या आपण कुठल्या पद्धतीचं काम केलेलं आहे, त्याचा फायदा माणगावकरांना कसा होईल?
हा खूप म्हणजे महत्वाचं म्हणजे शुद्ध पाणी करण्यासाठी जी यंत्रणा आहे त्याच्यासाठी लागणारे सगळं एरिएशन फाउंटन पासून रॉ वॉटर पासून ते प्युअर वॉटर कंट्रोल चेंबर, जिथून पाणी शुद्ध बाहेर पडतं आणि जिथून रॉ वॉटर येतं, ह्या सगळ्या टप्प्यामध्ये जी काही माझी मशिनरी बसवलेली आहे, ढवळण्याची मशिनरी आहे, केमिकल डोस सोडण्याची मशिनरी आहे, डोजिंग चेकिंग आहे, लॅबोरेटरी आहे तिथे.
हम्म. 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 हम्म.
त्या लॅबोरेटरीमध्ये आपलं पाणी चेक केलं जातं, टर्बिडिटी, पीएच, आणि त्याच्यावरनं आपण डोस ठरवला जातो ॲलम टीसीएलचा, आणि शुद्ध पाणी देण्याची आपली शंभर टक्के.
कायमस्वरूपी तुमचा माणूस इथे असणार आहे शुद्धता चेक करण्यासाठी, मूल्यांकन त्याचं पाण्याचं.
हो हो असं हो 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 रजिस्ट हा तरी एक वर्षापर्यंत आहे, एक वर्षापर्यंत.
किती वर्षासाठी तुमचा करार असणार आहे? एक वर्षापर्यंत आहे, म्हणजे इथून पुढे एक वर्षापर्यंत तो आहे.
हे युनिट आहे ॲलम डोजिंग बॉक्स आणि टीसीएल डोजिंग बॉक्स. त्याच्यामध्ये टीसीएल मध्ये प्री क्लोरीन म्हणजे रॉ वॉटरला देण्यात येणारं प्री क्लोरीन आणि प्युअर वॉटर झाल्यानंतर पोस्ट क्लोरीन, हे दोन क्लोरिनेशनचे टँक आहे. त्याचे कंट्रोलर फ्लो मीटर आहे, पर आवर किती फ्लो केमिकलचा सोडायचा याचं सोल्युशन आपण बनवून ठेवतो. पाठीमागचे दाखवलेले दोन दोन टँकचे एक एक हजार लिटर कॅपॅसिटीचे टाके, वरती त्याचे कलर म्हणजे मिक्सिंग करण्यासाठी यंत्रणा बसवलेली आहे. आपला जो आहे तो क्लोरिनेशन टँक आहे. त्या क्लोरीन टँक मधून या सगळ्या पाईपलाईन ह्या वरतीमध्ये या बॉक्सला कनेक्ट करायला केलेल्या असतात आणि इथून हा कंट्रोल होतो बॉल टाकी भरल्यानंतर, आणि जेवढा आपण फ्लो सोडतो कारण एक सेंटीमीटरला चाळीस मीटर असं त्याचं हे आहे, फ्लो इंडिकेटर आहे. त्याप्रमाणे आपण कॅल्क्युलेशन करतो पाण्याचा डिस्चार्ज, टर्बिडिटी किती आहे, ॲलमचा डोस किती द्यायचा आणि क्लोरीनचा डोस किती द्यायचा, हे सगळं कॅल्क्युलेशन प्रमाणे आपण त्यांना देण्यासाठी अत्यंत महत्वाचा उपयोग होत होता. हे शुद्धीकरण केंद्राचा म्हणजे मेन पार्ट हा पाहिजे. मग पुढं सेटलिंग, फिल्ट्रेशन आणि मग प्युअर वॉटर आणि मग क्लोरिनेशन आणि मग नेक्स्ट संपला क्लिअर होतो का
तर आता तुम्ही एक सांगा की शेवटची आपण डेडलाईन जी द्याल की कधीपर्यंत तुम्ही काम पूर्ण कराल आणि कधीपर्यंत माणगावकरांना पाणी पुरवठा सुरळीत होईल?
तर बुधवारपर्यंत होईल.
बुधवारपर्यंत पाणी पुरवठा सुरळीत होईल.
तर आपल्यासोबत होते टेक्निकल टीमचे त्यांचे जे लीडर आहेत, ज्यांनी वॉटर फिल्ट्रेशन प्लांटचं काम घेतलेलं आहे, ते ते सांगत आहेत की बुधवारपर्यंत माणगावकरांना पाणी पुरवठा सुरळीत होईल.